इंदापूर द्वितीय क्रमांक, आपल्या वजन गटामध्ये प्रथम क्रमांक आहे. पृथ्वीराज, पृथ्वीराज, ओम, चला स्टेजवरती चला. 44 किलो चला. राज गायकवाड लाल कास्टूम मध्ये चला आणि रुद्रप्रताप साबळे निळ्या कास्टूम मध्ये.
प्रॉपर कंट्रोल नाहीये. चॅलेंज 1. रेडनी चॅलेंज केलंय ना? हा, चॅलेंज चॅलेंज कोणी केलंय? ब्ल्यूने.
ब्ल्यू.
इकडं 40 किलो मध्ये पृथ्वीराज डोंगरे खेड तालुका प्रथम क्रमांक, ओम घोडके इंदापूर द्वितीय क्रमांक.
65 किलो वजन गटातील काटेकी टक्कर. गुणफलक लाल 2 निळा 6. वेल्हा विरुद्ध इंदापूर
पैलवान रोहित उर्फ सोन्या काळे पुढची कुस्ती लावण्यासाठी माती आखाड्यावरती यायचे.
अशी कुस्ती.
त्याचप्रमाणे पैलवान दत्ता ठोंबरे चिंचेच्या तालमीचे पैलवान आपण पुढची कुस्ती लावण्यासाठी माती आखाड्यावरती यायचंय. 44 नंतर 48 किलो वेदांत मानकर हवेली लाल कास्टूम मध्ये तयार राहा. साई चांदेकर मावळ निळा कास्टूम मध्ये तयार राहा. आणि खऱ्या अर्थानं ही स्पर्धा वसाहत कैलासवासी पैलवान साहेबराव बाबा शंकरराव दांडेकर यांच्या स्मरणार्थ ही स्पर्धा पुणे जिल्हा कुस्तीगीर तालीम संघाच्या मान्यतेनं संपन्न होते. वाडवडिलाच्या स्मरणार्थ काय घ्यायचं तर स्पर्धा घ्यायच्या, समाजाला काहीतरी आदर्शवत काम करायचं, वाडवडिलाचा स्मरण करायचं या स्पर्धेच्या रूपाने. खऱ्या अर्थानं बाळासाहेब दांडेकर आपण धन्यवादास पात्र आहे. पुत्र व्हावा ऐसा गुंडा त्याचा त्रिलोकी झेंडा, असे बाळासाहेब दांडेकर, असा पुत्र आणि असे पिता. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाच हरिक वाटे देवा, परमेश्वराला सुद्धा हेवा वाटा अशी संतती जन्माला यावी. बाळासाहेब दांडेकरांच्या रूपाने ती जन्माला आलेली आहे. आपल्या वडिलांच्या स्मरणार्थ एवढी मोठी पुणे जिल्हा निवड चाचणी कुस्ती स्पर्धा घेत आहेत. समाजाला काहीतरी आदर्श देण्याचं काम या स्पर्धेच्या माध्यमातून होतोय. धन्यवाद बाळासाहेब आणि आपले सर्व सहकारी.
मध्यांतर दरम्यान 30 सेकंदाची विश्रांती. गुणफलक लाल 4 निळा 6.
गणेश मोहोळ, गणेश मोहोळ, शिवाजी दगडे आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत. त्याचप्रमाणे रामभाऊ माजरे आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत.
3-4, लाल 3 निळा 4 असा गुणफलक आहे इकडं.
65 किलोच्या फायनलला पुन्हा एकदा दुसरा
इंदापूर विरुद्ध खेड पुन्हा एकदा फायनल. अगोदरची फायनल पण इंदापूर विरुद्ध खेडत होती, आता पण इंदापूर विरुद्ध खेड आहे.
गर्दन खेच माती विभागातील कुस्तीमध्ये एकेरी पटाला
ओ खेड तालुक्याचा आणि कुस्तीचा जुना नातं आहे. जसं सातारा, सांगली आणि कोल्हापूरचं योगदान आहे तेवढंच पुणे जिल्ह्याचं योगदान आहे. महाराष्ट्राच्या ऑलिम्पिकचा कुस्तीचा इतिहास उघडून बघा. 1920 अँटवर्प ऑलिम्पिक, बेल्जियमची राजधानी, दिनकर शिंदे कोल्हापूरचे होते तर केटी नवले पुण्याचे होते. 1948 लंडन ऑलिम्पिक, दिनकर सूर्यवंशी आणि खाशाबा जाधव दोन सातारचे पैलवान. 1952 हेलसिंकी ऑलिम्पिक, खाशाबा जाधव, श्रीरंग जाधव आणि केडी मानगाय मास्तर कोल्हापूर. 1956 मेलबर्न ऑलिम्पिक, खेड तालुक्यातील भुवन डावरे असतात. 1964 टोकियो ऑलिम्पिक, हिंद केसरी मारुती माने, हिंद केसरी गणपत बांदळकर आणि बंडा पाटील रेटरेकर. 1972 म्युनिच ऑलिम्पिक, पश्चिम जर्मनीची राजधानी, रुस्तमेंद हरिश्चंद्र बिराजदार मामा आणि पुण्यातले मावळ तालुक्यातील शिवलीचे मारुती अडकर. 2012 लंडन ऑलिम्पिक नरसिंग यादव. असे 13 पैलवान आतापर्यंत महाराष्ट्राच्या ऑलिम्पिकला सहभागी आहेत.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये अभिजित शेडगे वेल्हा तालुक्याचा पैलवान सुवर्ण पदकाचा मानकरी ठरला.
पैलवान अमोल शेडगेचा छोटा बंधू अभिजित शेडगे वेल्हा प्रथम क्रमांक.
कृष्णा हरणावळ दोघांनी व्यासपीठावरती जायचं लगेच.
अभिजित व्यासपीठावर जायचंय, बक्षीस वितरण लगेच व्यासपीठावरती संपन्न करायचं आहे.
70 किलो माती विभाग अभिषेक जाधव मुळशी, हर्षल फडतरे इंदापूर.
पुढची कुस्ती लावण्यासाठी मुळशी तालुका कुस्तीगीर तालीम संघाचे अध्यक्ष पैलवान गोविंद तात्या आंग्रे आपण कुस्ती लावण्यासाठी आखाड्यात यायचंय. त्यांच्या समवेत आलेले हनुमानजी नांगरे आपणही कुस्ती लावण्यासाठी आखाड्यावरती यायचंय. त्याचप्रमाणे नॅशनल चॅम्पियन पैलवान गणेश मोहोळ आपणही कुस्ती लावण्यासाठी आखाड्यावरती यायचंय. तात्यांना विनंती आहे, गोविंद तात्या त्यांच्या समवेत आलेले बुकुमगावचे
थांबा, मान्यवरांना येऊ द्या. वरे सर.
पाहुण्यांना विनंती, आपण चला आखाड्यावरती. इकडं 44 किलो चॅलेंज आलेला इकडं.
आंतरराष्ट्रीय कुस्तीपंच मारुती तात्या सातव चॅलेंज आलेला आहे. चला पाहुण्यांना विनंती आहे,
नाही.
ही पारदर्शकता असावी लागते. प्राध्यापक दिनेशजी गुंड सरांनी जरी ज्युरी असेल तरी माझ्या तालुक्यातला पैलवान आहे, कुणाला आक्षेप असू नये, पारदर्शकरित्या न्याय व्हावा अशी अपेक्षा त्यांनी स्वतःवर सांगितली. असा न्यायदान असावा लागतो, एवढं पारदर्शकपणा असावा लागतोय. मुळशी तालुका निवड चाचणीचे आयोजक आणि मुळशी तालुका तालीम संघाचे अध्यक्ष गोविंद तात्या आंग्रे, हनुमानजी नांगरे असतात, रोहित उर्फ सोन्या काळे, पैलवान दत्ता ठोंबरे, त्याचप्रमाणे पैलवान गणेशजी मोहोळ या सर्वांच्या शुभहस्ते कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. मुळशी तालुक्याची निवड चाचणी न भूतो न भविष्यतो अशी घेतली. गोविंद तात्या आंग्रे आणि त्यांचे सर्व सहकारी पिरंगुट ग्रामस्थ मनापासून धन्यवादास पात्र आहेत.
साईड पंचाच्या समोर
चला 48 किलो.
गणेशजी मोहोळ नॅशनल चॅम्पियन पैलवान, आपल्याला विनंती आपण या.
हो
आणि रामभाऊजी माजिरे,
तात्या एक मिनिट.
शिवाजी दगडे, सर्व मान्यवरांना विनंती पुढची कुस्ती लावण्यासाठी आखाड्याजवळ या. 74 किलो वजन गट,
चॅलेंज वन, धोबीची ऍक्शन होती, चारची uncomplete action, belly down, blue 2 points.
ओ आणि रिझल्ट काय लागतोय बघूयात.
74 किलो वजन गट फायनलचे दोन्ही पैलवान लगेच या.
आणि इकडं संपलेल्या कुस्तीमध्ये रुद्रप्रताप अनिल साबळे खेड तालुका प्रथम क्रमांकाचा मानकरी. तर ओ टाळ्या पाहिजे होत्या जरा. राजगुरा गायकवाड, राज गायकवाड इंदापूर द्वितीय क्रमांक, युवराज गायकवाड.